गोपीशेठ, हा तालुका असा आहे, या तालुक्यामधली जनता ही काम करणाऱ्या माणसाच्या मागे उभा राहते, हे 2024च्या विधानसभेने दाखवून दिलं. रणजितसिंह मोहिते पाटलाच्या गुंडांनी या ठिकाणी गावागावामध्ये पैसे वाटले. रणजितसिंह मोहिते पाटलाच्या, आता याच्यानंतर स्टेजवर कुणीच येऊ नका. या ठिकाणी मोहिते पाटलाच्या गुंडांनी आपल्या कार्यकर्त्याला धमक्या दिल्या, परंतु कार्यकर्ता घाबरला नाही. या ठिकाणी इथला कार्यकर्ता हा लढणारा कार्यकर्ता आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी गोपीशेठ, एक माळशिरस तालुक्यातला एक स्वतःला चाणक्य म्हणून घेणारा नेता म्हणला की 1,10,000 मताने, 1,10,000 मताने राम सातपुतेचा पराभव होईल. गोपीशेठ, मी आपल्याला जरा फोडून सांगतो. परवा दिवशी मी विजय चौकामध्ये गेलो आणि विजय चौकामध्ये कुणाला तरी एका जणाला फोन आला. फोन आल्यानंतर तो समोरचा विचारत होता, तू कुठं आहे? तर समोरचा माणूस सांगत होता, अरे मी ह्या चहाच्या टपरीपाशी आहे, मी विजय चौकात आहे. समोरच्या माणसाच्या लक्षात येत नव्हतं की नेमका कुठं आहे. तर इकडचा माणूस सांगत होता की मी ह्या विजय चौकात आहे, इथं उभा आहे, तिथं उभा आहे. शेवटी हा माणूस त्रासला आणि म्हणला, जिथं बाळदादाचं पोरग पडलं ना, ते आम्ही विजय चौकात उभा आहे. अरे या जयसिंह मोहिते पाटलाला स्वतःच पोरग पडताना वाचवता आलं नाही, ते राम सातपुतेच्या मताचा हिशोब लावायला निघालेत. अकलूजच्या विजय चौकात ज्यांचं पोरग ग्रामपंचायतला पडलं त्यांनी बारामती आणि सातारा लोकसभेच्या गप्पा मारायच्या नाही, हे मी या ठिकाणी सांगतो. मित्रांनो, या माळशिरस तालुक्यामध्ये काय झालंय? या माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटलांनी या ठिकाणी 2600 रुपयाचा फक्त भाव कारखान्याच्या उसाला दिला, 2600 रुपयाचा भाव दिला. या मोहिते पाटलांनी सुमित्रा पतसंस्था बुडून खाल्ली. या मोहिते पाटलांनी विजय मल्टी स्टेट त्या ठिकाणी बँक बुडून खाल्ली. या मोहिते पाटलांनी जिल्हा बँक बुडून खाल्ली. त्या मोहिते पाटलाला माती चारायचं काम या निवडणुकीमध्ये माळशिरस तालुक्यातल्या जनतेने केलं. मित्रांनो, आम्ही त्या ठिकाणी समोरच्या उमेदवारावर बोलणार नाही. मी मारकडवाडीतल्या एका कार्यकर्त्याला विचारलं की मारकडवाडीमध्ये आपल्याला इतके मतं झाले, कसं काय झाले मला सांगा. तो कार्यकर्ता म्हणला, ज्या दिवशी उत्तम जानकर बुटा सकट बाळदादाच्या पाया पडला त्या दिवशी माळशिरसच्या जनतेने ठरवलं होतं.
मित्रांनो, हे मारकडवाडी गाव मुळात या गावाचा डीएनए मोहिते पाटलाच्या विरोधातला आहे. या गावामध्ये कधी फुटकी कवडी दिली नाही, या गावामध्ये सभा मंडप सुद्धा दिला नाही. त्या गावात राम सातपुतेने बोटिंग क्लब केला. माझी मोहिते पाटलाला या ठिकाणी सूचना आहे, विनंती करायचे दिवस गेले, विनंती करायचे दिवस गेले. मोहिते पाटलाला माझी सूचना आहे, तुम्हाला कधी जर वेळ भेटला तर आमच्या वशा मारुतीच्या बोटिंग मध्ये येऊन बघा कसं गारगार वाटतंय. त्यामुळे मित्रांनो, मी या ठिकाणी सांगतो की आता आपलं सरकार आहे, येत्या काळामध्ये मोहिते पाटलांनी लुटलेल्या बँका मी या स्टेजवरून वशा मारुतीच्या साक्षीने सांगतो, ज्या जयसिंह मोहिते पाटलांनी सुमित्रा बँक बुडवून खाल्ली त्याला जर वर्षाच्या आत तुरुंगात नाही टाकलं तर नावाचा राम सातपुते नाही. ज्या मोहिते पाटलांनी विजय मल्टी स्टँड बँक बुडवून खाल्ली त्यांना जर वर्षाच्या आत जेलमध्ये जर नाही टाकलं तर हा राम सातपुते राम सातपुते नाव लावणार नाही. या ठिकाणी माझी विनंती आहे, पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की काल परवा आपण 80-85 लोकांवर गुन्हे दाखल केले, त्यातले 95% लोक हे मारकडवाडीच्या बाहेरचे होते, गावातलं कुणी नव्हतं. हे गाव भाजपच्या सोबतचं गाव आहे, या गावाचा डीएनए भाजपचा आहे. आता असं झालंय, गोपीशेठ तुमच्या सोबत विधान परिषदेत असणारे त्यांनी कपडे शिवून ठेवले होते, पुण्यातल्या एका टेलरकडे जॅकेट शिवून ठेवलं होतं. आता मी मंत्री होईल, आता मी पालकमंत्री होईल, पण जसा निकाल लागला तसं एकदम काळवंडलंय काळवंडलंय. या ठिकाणी आपल्याला निश्चित सांगतो की माळशिरस तालुका संघर्ष करणार आहे. या ठिकाणी या मोहिते पाटलाने जे जे वाटोळ या तालुक्याचं केलंय, या ठिकाणी शिवरत्न कन्स्ट्रक्शन कंपनी माळशिरस पिलीव रस्त्याला 24 कोटी रुपये ह्या राम सातपुतेने टाकले आणि या मोहिते पाटलांनी त्या रस्त्याचं काम घेतलं, या ठिकाणी लुबाडायचं काम केलं. माळशिरस तालुक्यातल्या जनतेचं या ठिकाणी गोचिडा सारखं रक्त प्यायचं काम जर कुणी केलं असेल तर या मोहिते पाटलाने केलंय. येत्या काळामध्ये आम्ही थांबणार नाही, लढणार आहे. या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील एका ठिकाणी म्हणले की राम सातपुतेने घर विकलं कुणाला तरी मगरला. मी या ठिकाणी सांगतो, धैर्यशील मोहिते पाटील राम सातपुतेचं घर विकत घेणारी अवलाद अजून जन्माला यायची आहे. राम सातपुते हा लढणारा कार्यकर्ता आहे, रडणारा नाहीये. मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो, अकलूज नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा भाजपचा असेल, भाजपचा. या ठिकाणी लिहून देतो, शेतकऱ्याला लुटणारा शंकर सहकारी साखर कारखाना याच्यावरती काही झालं तर पुढच्या 6-7 महिन्यामध्ये प्रशासक बसवल्याशिवाय राहणार नाही. स्वतःच त्या ठिकाणी चरणाय चरायचं कुरण समजणारा यशवंत कारखाना जो या ठिकाणी यशवंत नगरचा कारखाना आहे, त्या कारखान्यावर सुद्धा भविष्यात चौकशी लावू. या माळशिरस तालुक्यामध्ये जी लुटमार केली, माळशिरस तालुक्यातल्या गोरगरीब सामान्य शेतकरी वंचित घटकाचे पैसे ज्या सुमित्रा बँकेत ठेवले, परवा दिवशी मला गणपा तात्या वाघमोडे भेटले. तात्यांबद्दल फार आदर आहे, वर्षानुवर्षे त्यांच्या घराशी निष्ठा ठेवली, परंतु गणपा तात्या वाघमोडेच्या डोळ्यातून जे पाणी येत आहे त्या सुमित्रा पतसंस्थेमध्ये स्वतःची जमीन विकून पैसे भरायची वेळ या ठिकाणी या जयसिंह मोहिते पाटलांनी गणपा तात्या वाघमोडेवर आणली. आणि मोहिते पाटलाच्या चमच्याला सांगतो, तसलं व्हॉट्सअपवर हे टाकणं ते टाकणं, व्हॉट्सअपवर असं टाकायचं तसं टाकायचं, हे बंद करा. राम सातपुते असल्या गोष्टीला घाबरत नाही. राम सातपुते या ठिकाणी चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलेला कार्यकर्ता आहे, असाच आलेला नाहीये, चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलो आहे. त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही. आमच्या कार्यकर्त्याला मारलं, कार्यकर्त्याला जर त्या ठिकाणी धमक्या दिल्या, आम्ही धमकी देणारा नाही, तो जो धमकी द्यायला लावणार आहे त्याला भर चौकात नागडा करून मारू, भर चौकात. हे या ठिकाणी सांगतो. आणि अनेकांना तुम्हाला धमकी समजायची तर धमकी समजा, आणि राम सातपुतेचं वाकडं तर कुणी काही करू शकत नाही. मी लेचा पेचा नाहीये, मी लढणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं मारकडवाडीत काय झालं हे इथल्या जनतेला माहिती आहे. या गावामध्ये 21 कोटी 89 लाख रुपयाचे आपण कामं केले. या मारकडवाडीमध्ये त्या ठिकाणी रणदिवे वस्तीवरती आपण सभा मंडप बांधला. कामं जर सांगायला झाले तर गोपीशेठ तुम्हाला त्या ठिकाणी भाषणाला वेळ पुरायची नाही. त्याच्यामुळे हे तीन पानाची कामं या मारकडवाडी गावामध्ये आपण मागच्या 5 वर्षामध्ये केले. माझं घर इथून 3 किलोमीटर अंतरावर आहे, त्यामुळे इथला माणूस उठला की माझ्या घरात सारखा माझ्या घरामध्ये असतो, माझ्या घरातल्या सदस्यासारखा माझ्या घरामध्ये असतो, अशी इथली जनता आहे, त्यांच्या सोबत राहणारा मी माणूस आहे. मोहिते पाटलांची या ठिकाणी गुलामी या गावाला कधी मान्य नाही, म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात मतं झाले. मीडियावाल्यांना मी सांगतो, मीडियावाले काय बातम्या लावतात की मारकडवाडी ग्रामस्थांचा ठराव. अरे त्या मोहितेंच्या 4 टकुरेने आम्हाला मतदान घ्यायचं म्हणजे गाव होत नाही. गाव काय असतं हे असतं, याला सभा म्हणतात.
ग्रामस्थ अजिबात नव्हते. मोहित्यांचे आणि जानकरचे चार कार्यकर्ते म्हणायचे आणि हे मीडियावाले बातम्या लावायचे, ग्रामस्थांचा असं ग्रामस्थ असं तसं. ग्रामस्थांचा काही एक संबंध नाही. मोहिते आणि जानकरच्या चार लोकांनी म्हणलं म्हणजे गाव होत नाही. गावाने 1003 मतं दिलेत. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना सांगतो की या भागातील विकास जो आहे तो आपल्याला भविष्यात करायचा आहे. आपलं सरकार आहे आणि निश्चित सांगतोय, निर्णय झालाय. या ठिकाणी लोकसभेला मोदीजी आले, या ठिकाणी माळशिरसमध्ये नरेंद्रजी मोदीजी आले रणजित निंबाळकरांच्या प्रचाराला, त्यावेळेस हे रणजितसिंह मोहिते पाटील घरामध्ये बसले होते. ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी खासदार साहेबाच्या प्रचाराला अकलूजच्या विजय चौकात आले, त्यावेळेस हे रणजितसिंह मोहिते पाटील घरात बसले होते. ज्यावेळेस परवा माझ्या प्रचाराला गडकरी साहेब आले अकलूजमध्ये, त्यावेळेस त्या ठिकाणी हे रणजितसिंह मोहिते पाटील घरात बसले होते. आणि आता भाजप नेत्यांच्या दारात नाक घासत म्हणतात की मी तुमचाच आहे. हे नाही चालणार, ही डबल ढोलकी चालणार नाही. राजीनामा घ्यायचा नसतो, थोडी लाज शिल्लक असली तर राजीनामा द्यायचा असतो, लाज शिल्लक असली तर. या मंचावरून, मारकडवाडीच्या मंचावरून मी रणजितसिंह मोहिते पाटलाला सांगतो, थोडी जनाची नाही मनाची लाज शिल्लक असेल तर राजीनामा देऊन टाका, राजीनामा देऊन टाका. कारण तुम्ही भाजपच्या विरोधात काम केलंय. नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ नयेत, अमित शहा गृहमंत्री होऊ नयेत म्हणून रणजितसिंह मोहिते पाटलाने भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम केलंय. त्याच्यामुळे थोडी लाज शिल्लक असेल तर तुम्ही राजीनामा द्या. आणि अजून एक सांगतो, त्यांनी राजीनामा द्यायचा न द्यायचा त्यांचा प्रश्न आहे, परंतु लिहून देतो गोपीशेठ, ही भावना आमची आहे. तुम्ही आमचे नेते आहात, राज्याचे नेते आहात. तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की गद्दाराला माफी नको. या ठिकाणी जी गद्दारी भारतीय जनता पार्टीशी या रणजितसिंह मोहिते पाटलाचं राजकारण संपलं होतं, या ठिकाणी हे थापीला लागले होते, त्यांना आमदारकी देण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. या ठिकाणी शंकर कारखान्याचं जे धुराडं पेटलंय ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी 113 कोटी रुपये दिले म्हणून पेटलंय आणि त्यांनी आपल्याशी गद्दारी केली आहे. तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की गद्दारांना माफी करायची नाही. मी साहेबांच्या कानावर टाकलंय. या ठिकाणी पडळकर साहेब, तुम्हाला मी सांगतो, जर या ठिकाणी लवकर हकालपट्टी झाली नाही तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रक्ताने पत्र लिहून पार्टीला पाठवतील की या गद्दाराची हकालपट्टी झाली पाहिजे.
कारण आपल्या कार्यकर्त्याचं रक्त सांडलंय. अकलूज मधल्या आपल्या मनोज साळुंके नावाच्या कार्यकर्त्याला मोहितेंच्या गुंडाने त्या ठिकाणी बूथवर उभा राहिला म्हणून मारलंय. आपला किसान मोर्चाचा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सरगर यांनी भाजपचं काम केलं म्हणून मोहितेंच्या गुंडांनी त्यांची त्या ठिकाणी त्यांना मारलंय. त्यामुळे मित्रांनो, ही निवडणूक आज या माळशिरस तालुक्यातली ही जी निवडणूक आहे ही ऐतिहासिक निवडणूक आहे. आणि मी 100% सांगतो, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला मोहिते पाटलांच्या खोडांना या ठिकाणी तरणे बांड पुढे पाडतील हा मला विश्वास आहे. मला विश्वास आहे, कारण या ठिकाणी कामाचा माणूस म्हणून माळशिरस तालुक्यात मी काम केलंय. दिवस रात्र लोकांची सेवा केली. दिवस म्हणू नका, रात्र म्हणू नका, मी तुमच्या सुखदुःखात उभा राहिलोय, त्यामुळे मला तुम्ही इतके मतं दिलेत. गोपीशेठ, आम्ही जी त्या ठिकाणी निवडणूक हरल्यानंतर आमच्या कार्यकर्त्याने सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या पेपरला फुल पेज जाहिराती दिल्या. फुल पेज आल्या होत्या ना, सगळ्या पेपरला फुल पेज जाहिराती दिल्या. हे मोहिते पाटील जिल्ह्यामध्ये जाऊन सांगतात, आम्ही जिल्ह्याचे नेते, आम्ही राज्याचे नेते, आम्ही असे, आम्ही तसे. जिल्ह्याला आम्हाला दाखवून द्यायचं होतं, या मोहिते पाटलाच्या नाका खालून आम्ही 1,08,566 मतं घेतले, हे आम्हाला जिल्ह्याला दाखवून द्यायचं होतं.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.